शेतात आलेल्या पत्नीचा डोक्यात फरशी घालून खून, पतीला घेतले ताब्यात. हत्तूरमधील घटना. सोलापूर. तू शेतात न येणारी आज कशी आलीस, असा जाब विचारत पत्नीबरोबर वाद घातला. नंतर त्याने रागाच्या भरात डोक्यात फरशी घालून तिचा खून केला. ही घटना गुरुवारी सायंकाळी दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर ते आनंदनगर दरम्यान असलेल्या वस्तीवर घडली. गौराबाई नीलकंठ पाटील, वय साठ, राहणार पाटील गल्ली हत्तूर असे त्यांचे नाव आहे. पती नीलकंठ भीमराव पाटील, वय एकोणसाठ, राहणार पाटील वस्ती यास ताब्यात घेण्यात आले आहे. पतीवर गुन्हा दाखल करण्याचे काम विजापूर नाका पोलीस ठाण्यात सुरू होते. गौराबाई या शेतात येत नव्हत्या, पण अमावस्येनिमित्त पूजा अर्चा करून नैवेद्य देण्यासाठी त्या शेतात आल्या होत्या. तेव्हा पती नीलकंठ बरोबर वादावादी झाली. त्यानंतर त्याने गौराबाई यांचा काटा काढला. गौराबाई या मागील काही दिवसांपासून मुलाकडे राहत होत्या. त्या नुकताच हत्तूर येथे राहण्यास आल्या होत्या. गावाला जाण्याच्या आणि देखभाल करण्याच्या कारणातून त्यांच्यात वारंवार भांडण होत असल्याची माहिती सूत्रांना दिली. घटनेची माहिती कळताच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, राजन माने, पोलीस निरीक्षक सुशांत वराळे, एपीआय शीतलकुमार गायकवाड यांनी भेट दिली. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. Maharashtra sukhdev न्यूजचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव सहाशे दहा छत्तीस पाचशे शहाण्णव.